हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुझविणे शंभो मज कोण तारी. मित्रांनो, सामान्य शैवांसाठी आज प्रदोष व्रत आहे. आज शुक्रवार दिनांक 9 मे 2025, वैशाख शुक्ल पक्ष, शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू. प्रदोष व्रताचे ठळक 13 नियम लक्षात घ्या मित्रांनो. आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची मुख्य पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. स्थानिक सूर्यास्ताच्या आधी व नंतर एक एक घटी म्हणजे प्रदोष काळ. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी वा शिव गायत्री शिवमंत्राचा जप माळेविना दिवसभर जपत राहा मित्रांनो. मित्रांनो, काम, क्रोध, विषय व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मातृभाषेत करा मित्रांनो. किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल, तसेच शास्त्रमान्य वास्तू व देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा, 108 शिवनामावलीचा उच्चार करून एक वा 108 बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती, कापूर आरती घ्या, कालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना घ्या मित्र. आणि अशी विधिवत पूजेची सांगता करा. ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म करा, अवश्य करा मित्र. अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य द्या. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा मित्रांनो. संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान, भजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिवध्यान धारणा देखील करा मित्रांनो. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा मित्रांनो आणि सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा.
धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.